मी लिहिलेले गीत समाज बदलला. कोणाला दुखावण्याचा अजिबात हेतू नाही, पण बदललेल्या समाजाचं चित्र रेखाटलं आहे. समाज बदलला, कुणी सुधारला, कुणी कुणी तर पार बिघडून गेला. दारूच्या नशेत बाटली खिशात, गुटख्याचा तो बरा कोंबतय तोंडात. वाटेने पचा पचा थुकत हा चालला. समाज बदलला, कुणी सुधारला. अंगभर कपडे घालणे सोडून दिला, फाटक्या पॅन्टीची फॅशन निवडला. स्वतःची इज्जत वेशीला टांगला, तोडके कपडे फिरतो हा रस्त्याला. पोरींच्या मागे पुढे करीत चालला. समाज बदलला, कुणी सुधारला. पिक्चरचं खूळ डोक्यात, पिढी बिघडली. तोडके कपडे घालून नारी ही चालली. फाटक्या कपड्याची शर्यत लागली. हातात बांगडीना कपाळावर टिकली. अशीच परदेशी संस्कृती बोकाळली. समाज बिघडला, कुणी सुधारला. आधीच्या महिला होत्या अति हुशार, झुकविले त्यांनी मोठे मोठे दरबार. साडी घालून नऊवार, पदर डोक्यावर, घोड्यावर स्वार, हाती ढाल तलवार. मर्दानी माऊल्यांनी इतिहास रचला. समाज बिघडला, कुणी सुधारला. बदलाच्या नावाखाली माणूस वाहिला. नातीगुती हो सारे विसरत चालला. कोण परका आणि कोण हो आपला, याचा त्याला आता पूर्ण विसर पडला. स्वतःच्या मात्या पित्याला पोरगा नडला. समाज बिघडला, कुणी सुधारला. कुणी कुणी तर पार बिघडून गेला. कुणी कुणी तर पार बिघडून गेला. धन्यवाद.